आदिवासी लोककला महोत्सव एक पर्वणी आहे. राज्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या तालुक्यात कार्यक्रमाचे आयोजन अतिशय चांगले केले आहे. भारताच्या कानाकोपऱ्यात आदिवासींचा आवाज बुलंद होईल अशी त्यांची संस्कृती आहे. राज्याच्या सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून आदिवासी लोककलेचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात नेण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली. कोरपना येथे सांस्कृतिक कार्य विभाग, आदिवासी विकास विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या विशेष सहकार्याने आयोजित आदिवासी लोककला महोत्सवात मंत्री आशिष शेलार बोलत होते.
जसं जगातल्या संस्कृतीचं केंद्र वेव्स म्हणजे वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल समिट, हे वेव्स 1 मेला ते 4 मे पर्यंत मुंबईत होणार आहे. आणि माझं निमंत्रण आहे, पंतप्रधानांच्या उपस्थितीत, जगभरातल्या या मोठ्या लोकांच्या उपस्थितीत हा आदिवासी लोककला महोत्सव आम्हाला करायचा आहे. त्याचं निमंत्रण मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे.